नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. आठ मार्च हा जागतिक महिला दिन आहे. त्यानिमित्ताने महिलांविषयीची माहिती आपल्यासोबत शेअर करते. भारताच्या इतिहासात देशकारणासाठी, राजकारणासाठी, समाजकारणासाठी अनेक कर्तृत्ववान स्त्रिया होऊन गेल्या आहेत. त्यांची अनेक विविध अशी नावं देखील आहेत. उदाहरणार्थ राणी लक्ष्मीबाई आहे. शिक्षणासाठी स्त्रियांच्या विकास व्हावा यासाठी सावित्रीबाई फुले आहेत. राजकारणात इंदिरा गांधी होऊन गेले आहेत. अशा अनेक स्त्रिया, सुषमा स्वराज अशा झालेल्या आहेत. पण आज मी एक सर्वसामान्य स्त्री, जी सर्व घराघरांमध्ये प्रत्येक घरात असते, तिला काय हवं आहे याविषयी तिचं अंतर्मन काय म्हणतंय, तिला काय वाटतं आहे याविषयीचे विचार मांडत आहे. महिला दिन हा आठ मार्चला असतो. तो आता चार दिवसांवर आलेला आहे आणि या महिलेवर, तिच्या कर्तृत्वावर, तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होईल. या दिवशी तिच्या कर्तृत्वाचे नगारे वाजतील. तिच्याशिवाय हे जगणं कसं अर्थहीन आहे हे पटवून सांगितलं जाईल. ती घर, संसार, कुटुंब, करिअर, अनेक असे व्यवहार, हिशोब, मुलं बाळं सगळं कसं व्यवस्थित सांभाळते याविषयी देखील लिहिलं जाईल. ती आता सगळ्याच क्षेत्रात कशी आघाडीवर आहे याचेही गोडवे गायले जातील. एकीकडे असं तिचं श्रेष्ठत्व, कर्तृत्व मान्य करत असताना तिच्यावर अत्याचार देखील वाढतच आहेत. तिला गर्भात मारण्यापासून विकण्यापर्यंतच्या गोष्टी प्रत्यक्षात घडत आहेत. तोंडाने गोड बोलून हाताने गळा दाबला जात आहे. आजही स्त्रीने चार भिंतीत राहणं कसं सुरक्षित आहे? तिने मुलांना, कुटुंबाला महत्त्व देणं किती आवश्यक आहे? स्वतःचा, करिअरचा, मनाचा, भावनांचा विचार तिने करू नये. त्याऐवजी तिने मुलांच्या भवितव्याचा, कुटुंबाच्या गरजेचा विचार केला पाहिजे. हे सांगितलं जात असतंच.
एकीकडे असं हे सुरू असताना आजकालच्या स्त्रीला घर नको, संसार नको, मुलेबाळे नको, लग्न नको आणि लग्न केलं तर सासू सासरे नको, घराची जबाबदारी नको, स्वयंपाक पाणी त्याहून नको, असाही ढिंडोरा पिटला जात आहे. मग प्रश्न पडतो, खरंच तिला काय हवं आहे? तिला एकटीने जगायचं आहे? खरंच तिला कोणीच नको आहे का? तर तसं अजिबात नाही. भारतीय स्त्रीला हे सगळं हवं आहे आणि तिने आजपर्यंत हे सगळं केलं आहे. तिने त्याग केला आहे, प्रेम केलं आहे, समर्पण केलं आहे, वात्सल्य, ममता, करुणा यांची ती मूर्ती आहे. तिलाही नवरा हवा आहे, मुलं हवे आहेत, संसार हवा आहे, कुटुंब सगळं हवं आहे. पण हे सगळं हवं असताना देखील तिला तिची स्वतंत्र ओळख देखील हवी आहे. अमक्याची बायको, तमक्याची आई असं म्हणून घेण्यापेक्षा ती एक समर्थ नोकरदार, एक समर्थ अधिकारी, एक डॉक्टर, इंजिनियर, उद्योजिका किंवा अगदी घरातील गृहिणी म्हणून तिला तिचे स्थान हवे आहे. स्वतःची ही आयडेंटिटी तिला महत्त्वाची वाटते आणि असायला देखील हवी. आजच्या स्त्रीला निर्णय घेण्याचं आणि ते अंमलात आणण्याचं स्वातंत्र्य हवं आहे. काय हवं आहे? तिचेही कुटुंबात एक स्थान आहे हे सर्वांनी ओळखावं असं तिला वाटतं आणि यात चुकीचं काही नाही. तशी ती अल्पसंतुष्ट देखील आहे. तुम्ही शब्दांनी तिची जाणीव ठेवली, तिची जबाबदारी वाटून घेतली, तिला थोडी मदत केली तरी ती सगळ्यांसाठी वाटेल ते करायला तयार असते. प्रत्येक वेळी तिला गृहीत धरून तुम्ही तुमचे निर्णय घेऊ नये असं तिला वाटतं आणि यात चुकीचं काय आहे? घरातल्या ज्येष्ठांनी तिचे थोडे कौतुक करावे, थोडी काळजी घ्यावी. नवऱ्याने तिला कमी लेखून तिचा अपमान करू नये.
मुलामुलींनी, सुनांनी तिला गृहीत धरून तिच्यावर विसंबून राहू नये असं एवढंच तिला हवं आहे. आणि यात चुकीचं असं काहीच नाही. ती तुमच्या सगळ्यांसाठी आहे आणि तिला तुम्ही सगळे हवे आहात. आता तिला आत्मभान आलं आहे आणि तो आत्मसन्मान तिला हवा आहे आणि यात कुणाचंही दुमत असता कामा नये. एवढीच माफक तिची इच्छा आणि अपेक्षा आहे. एका सर्वसामान्य स्त्रीच्या अंतर्मनातील विचार आपल्यासोबत शेअर केलेले आहेत. कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.